तर आज आहे आमचा स्वच्छता दिन. मी पिल्लूची म्हणजे स्वानंदीच्या पूर्ण सामानांची, औषधींची, कपड्यांची स्वच्छता कशी करते ते मी आज सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तशी तर माझी अधूनमधून साफसफाई चालूच असते पिल्लूच्या याची करणं, पण आता भरपूर दिवस झाले, म्हणजे मी गावी गेली होती आणि गावी आल्यानंतरही मी काही तिच्या सामानावरती जास्त औषधींवरती वगैरे लक्ष नाही दिलं, कारण नवीन आणत गेली आणि तेच मग दवाखान्यात जा, नवीन आणलं की नवीन परत मग दिलं की ते जमा होत राहतात आणि भरपूर औषधं डबल डबल झाल्या होत्या. कारण त्याच्यामागचं एकच की डॉक्टरांनी सांगितलेलं आहे मला की एक जी बॉटल म्हणजे जे काही सिरप देतात डॉक्टर, त्या सिरपचं आपण झाकण उघडून बाळाला दिल्यानंतर ते सिरप बाळाला दीड महिना झाल्यानंतर परत द्यायचं नसतं, त्याचा जो पावर आहे तो कमी होतो असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि त्याच्यामुळेच भरपूर असे सिरप जमा झाले होते आणि तीच साफसफाई करायची होती आज. आणि मी पिल्लूसाठी असा पुष्टाचा डबा केला आहे एक आणि त्याच्यामध्ये तिची मेडिसिन ठेवली होती. खूप मेडिसिन होत्या, होमिओपॅथी पण होत्या, काही क्रीम पण होत्या तिच्या, रॅश क्रीम वगैरे, आणि भरपूर होतं. तिच्या डोळ्यामध्ये ॲलर्जी झाली होती मागे धुळीची, तर त्याचे डोळ्याचे ड्रॉप होते, ते ड्रॉप तरी यूजमध्ये येतीलच म्हणा आज ना उद्या. पण बाकीच्या ज्या सिरप आहेत जे ॲलोपॅथी डॉक्टर्स देतात ते अजिबात येत नव्हते यूजमध्ये, म्हणून ते फेकायचे होते. आणि भरपूर अशा होमिओपॅथीसुद्धा आहे, मी तिला होमिओपॅथी पण औषध देते सहसा, हलकं फुलकं काही असलं तर होमिओपॅथीकडे नेते आणि जास्त काही वाटलं मला तर मी ॲलोपॅथीकडे नेते, कारण जास्त ॲलोपॅथी औषध देणं मुलांना मला काही बरं वाटत नाही, कारण की ॲलोपॅथीपासून लांब राहिलेलंच बरं. मी सुद्धा आधीपासूनच होमिओपॅथीच घेते, ॲलोपॅथी मी घेतच नाही. माझ्या आईवडिलांनी मला लहानपणापासून होमिओपॅथीचीच सवय लावलेली आहे. आणि ह्या काही मेडिसिन होत्या आयरन कॅल्शियमच्या, ज्या की माझ्या होत्या, ज्या की डॉक्टरांनी मला सहा महिन्यापर्यंत म्हणजे जोपर्यंत दूध पाजतो तोपर्यंत घ्यायला सांगितलेलं आहे, पण मध्येच मी बंद केले. आत्ताच दोन महिने झाले मी नाही घेत आहे. आतापर्यंत घेतल्या मी, पाच महिन्याची माझी मुलगी होईपर्यंत मी घेतल्या, पण आता मी एवढ्यात बंद केल्या, कारण आई जेव्हा बाळाला दूध वगैरे पाजते तेव्हा तिच्या शरीरातलं सुद्धा आयरन कॅल्शियम कमी होत असतं, तर तिला आयल आयरन कॅल्शियमचं सप्लिमेंट घेणं खूप आवश्यक असते असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. आणि मी घेतलंसुद्धा आतापर्यंत नियमित, पण माहीत नाही आता खंडन पडलं. तर असं आता मी नक्की स्टार्ट करेल परत. आणि हा जो पुष्टाचा डबा होता त्याचे जे पूर्ण कोपरे होते ते व्यवस्थित कापून घेतले आणि भरपूर अशा औषधी होत्या की ज्या एक एकच मेडिसिन होती आणि भरपूर असे टक्कर त्याचे टरफल जमा झाले होते, तर ते पूर्ण आईने कापून वगैरे घेतले. आणि मी जसं की खूप व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, माझ्या घरात पूर्णकडे गोकुळ झालं आहे. म्हणजे गोकुळ म्हणजे जिकडे नजर फिरवसाल तिकडे पूर्ण स्वानंदीचं सामान दिसते आणि म्हणून तिचं सामान आवरतच राहते, तरी तरीसुद्धा वाढतच राहते. तिचा इझी नॅपी म्हणजे रॅश क्रीम होता आणि हिमालयाचा पण रॅश क्रीम होता, ओडोमॉस होतं, थर्मामीटर होतं, इयरबड मी अजूनपर्यंत तिला यूज नाही केलेले, आणून ठेवलेले आहेत. आणि माझंही काही निघालं त्याच्यामध्ये लिप बाम वगैरे. आणि नंतर हा पुष्टाचा डबा पूर्ण आईने व्यवस्थित कापून घेतला आणि जेवढ्या मेडिसिन मला फेकायच्या होत्या मी त्या सगळ्या फेकून दिल्या. आणि ज्या ज्या नवीन होत्या म्हणजे एक महिन्याच्या आतील, ह्या सगळ्या ज्या मी ठेवत आहे ह्या एक महिन्याच्या आतील मेडिसिन आहे, ज्याचं की मी झाकण उघडलेलं आहे आणि ह्या मेडिसिन पूर्ण याच्यामध्ये व्यवस्थित ठेवला. हा आहे नाकामध्ये टाकायचा ड्रॉप, जो की सर्दी झाल्यानंतर नाकं बंद होतात तेव्हा बाळाला यूजमध्ये येतो. आणि मागे बाळाला रिॲक्शन झालं होतं तेव्हा एक क्रीम दिला होता, तो पण होता. भरपूर असं काय काय सांगावं आता, भरपूर काही होतं. तिचं हिमालयाचं सामान, तिचं मामा अर्थचं सामान, तिच्या मेडिसिन, तिचे कपडे तर जिकडे तिकडे असतात, तिचे खेळणे पण सगळीकडे असतात, तिच्या ड्रायशीट पण खूप आहेत, आठ दहा ड्रायशीट आहेत तिच्या, ज्या की मी भरपूर अशा पसरलेल्या असतात. आणि तिचं सगळ्यात महत्त्वाचं नेलकटर आणि विक्स रब, जे की बेबीची विक्स वेगळी येते ती व्यवस्थित ठेवायची होती, ती पण ठेवून घेतली. आणि जेवढे खेळणे मला घरामध्ये दिसतील ते सगळेचे सगळे मी आणत गेली आणि जे मला बिनाकामाचे वाटले ते मी फेकून दिले. आणि जे जे खेळणे ती तोंडामध्ये टाकते मला असं वाटलं ते ते सगळे मी घेऊन आली आणि टबमध्ये टाकले आणि भिजू दिले थोडेसे पाण्याने आणि सगळे जे सगळे स्वच्छ मस्त धुवून घेतले. जे जे मला वाटलं की तोंडामध्ये टाकते खेळताना ते सगळेचे सगळे मी खेळणे स्वच्छ धुवून घेतले, कारण तिला प्रत्येक गोष्ट तोंडामध्ये टाकायची असते आणि प्रत्येक गोष्टीवरती भरपूर असे जंतू असतात जे की आपल्याला दिसत नसतात, म्हणून वेळेवर स्वच्छता ठेवणं खूप आवश्यक आहे. तर सगळे सगळे मी थोडंसं हलकंसं डेटॉल टाकून पूर्ण तिचं जे सामान खेळणे वगैरे सामान होतं ते पूर्ण स्वच्छ धुवून घेतलं. हळूहळू धुतलं मी, पण व्हिडिओची स्पीड वाढवलेली आहे म्हणून तुम्हाला खूप स्पीडने दिसत आहे. आणि जे जे मला असं वाटलं की ब्रशने घासायची स हे आहे आवश्यकता आहे ते ते मी ब्रशने घासलं आणि बाकीचे असेच पाण्यातून काढून स्वच्छ हातानेच धुवून घेतले. मी जेव्हा एवढे सगळे कामं करत होती तेव्हा स्वानंदी देवाच्या कृपेने झोपली होती आणि ती झोपली असते तेव्हाच असे कामं काढता येतात, नाही तर ती जागी असताना तर सगळं लक्ष तिच्याकडेच ठेवावं लागतं. एक तर आई असते तिच्याकडे, एक तर मी असतो. वरचं एक तर मी करते, एक तर आई करते. तसं तर आईच सांभाळते म्हणा जास्त तिला, पण घरातलं सगळे कामं जसे की मीच करते, तुम्हाला माहितीही आहे. तर हे सगळे जे खेळणे आहे याच्यातले अर्धेहून जास्त मी मिशोवरून बोलावलेले आहेत आणि याच्यामुळे बोलावलेले आहेत ते खूप खूप कलरफुल आहेत आणि त्याच्याकडे बघून छान असं बाळ अट्रॅक्टिव्ह होतं, अट्रॅक्ट होतं. आणि आता खेळणे वगैरे स्वच्छ पूर्ण धुवून झालेले आहे. तर हे सगळे खेळणे मी आधी उन्हीमध्ये वाळत घातले. ऊन जास्त तर नव्हती पण थोडीफार होती. तर पिल्लू उठली.
उठली पिल्लू, उठली.
Bye bye bye. इकडेच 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 इकडेच. स्वानंदीच्या भरपूर अशा औषधी फेकायच्या होत्या, त्या औषधी फेकल्या मी. आणि तिचे पूर्ण खेळणे वगैरे पूर्ण ज- तोंडामध्ये घालते ती, त्याच्यामुळे पूर्ण स्वच्छ केले, पूर्ण धुवून काढले ते. आणि औषधी भरपूर जमा झाल्या होत्या, इतक्या जमा झाल्या होत्या आणि खूप दिवसापासनं. आणि डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की दीड महिन्याच्या वरती जर औषध उघडलं असेल तिचं झाकण तर ती औषध बाळाला द्यायची नाही. तर म्हणून मी त्या सगळ्या ज्या ज्या दीड महिन्याच्या वर झालं होते दिवस त्या फेकून दिल्या. आणि ह्या झाल्या दोन गोष्टी, मी ह्या दोन केअर घेते तिच्या. आणि तिसरी केअर म्हणजे मी घेते तिची कपड्यांची. कपडे बाळाचे स्वच्छ धुणं खूप महत्त्वाचं आहे, कारण स्वच्छ कपड्यांचा डायरेक्टली आपल्या स्किनशी स्किनसोबत संपर्क येतो, म्हणून कपडेसुद्धा स्वच्छ धुवायला पाहिजे. कपडे धुतल्यानंतर दोन पाण्यातून काढून मी तो तिसऱ्यांदा याच्यामध्ये टाकतो, काय म्हणतात डेटॉलमध्ये, आणि चौथ्यांदा कम्फर्टमध्ये. कम्फर्टमध्ये टाकणं ऑप्शनल आहे, पण मी याच्यामुळे टाकते कारण की बाळ शू शी करतो आणि मग त्या कपड्यांचा वास नको यायला म्हणून मी कम्फर्टमध्ये टाकतो. कम्फर्टमुळे काय होतं, कपड्यांना थोडंसं कंडिशनर होतं कपडे आणि त्याला चांगली स्मेल येते आणि थोडीशी मौसूदपणा पण येते क कम्फर्टने, जे कपड्यांचं कंडिशनर असते त्याने. म्हणून कपड्यांची मी अशी स्वच्छता घेते तिच्या. आणि असा होता आजचा व्हिडिओ. आणखी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते मी, बाळाच्या बाबतीत तुम्ही एकच गोष्ट करू शकता. जर बाळाची तब्येत नाही खराब व्हायची असेल तर दोन गोष्टी करायच्या आपल्याला. एक म्हणजे स्वच्छता आणि दुसरं म्हणजे बाळाला व्यवस्थित जेवण द्यायचं आहे. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही बरोबर दिल्या ना तर बाळाची तब्येत सहसा खराब होत नाही आणि व्यवस्थित राहतं बाळ. आणखी मी एक आता मी परतवाड्यावरून हिंगणघाटला येत होती तर एके ठिकाणी मी एक वाचला होता, एक लेख लिहिला होता, स्वच्छता पाळा रोगराई टाळा. तर खूप छान असा लेख होता, मला खूप आवडला. तर म्हणून मी ते स्वच्छता करत असते. <laughs> तशी माझी चालूच असते अधूनमधून, पण मला तो लेख आई वाचल्यानंतर खूप छान वाटलं. आणि मी जेव्हाही मला स स्वच्छता करायची असते मी तेव्हा तो आठवतो आणि तेव्हा मग स्वच्छतेला सुरुवात केली की खूप छान अशी क्लीन स्वच्छता होते. तर हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you.